लोकसभेच्या 2019 मधील निवडणुकीत मातब्बर dhananjay mahadik यांचा पराभव करून शिवसेनेचा पहिला वाहिला कोल्हापूर लोकसभेचा खासदार म्हणून sanjay mandalik यांनी मान मिळवला. मंडलिक युतीचे उमेदवार असताना काँग्रेसचे माजी पालकमंत्री व आमदार satej patil यांनी आघाडीच्या विरोधात शड्डू ठोकून युतीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला होता. त्यामुळेच मंडलिक लोकसभेत विजयी झाले होते. एकीकडे सदाशिवराव मंडलिक यांचा राजकीय विचार व वारसा सोबत असताना राजकीय कारकिर्दीला आकार दिला, पण राज्यातील सध्याचे राजकारण पाहता मंडलिक यांनी शिवसेनेच्या शिंदे गटात राहण्याचा निर्णय घेतल्यानंतर आणि dhananjay mahadik यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर सध्या दोघांनाही एक दिलाने काम करावे लागणार आहे. मात्र महाविकास आघाडीचे कोल्हापूर जिल्ह्यातील नेते आमदार satej patil यांचे कडवे आव्हान मंडलिक यांच्यासमोर असणार आहे. सतेज पाटलांशी काडीमोड घेतल्यानंतरची यंदाची लोकसभा निवडणूक मंडलिक यांना झेपणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. खासदार सदाशिवराव मंडलिक यांचा जन्म 13 एप्रिल 1964 साली झाला. त्यांनी MA B.Ed PhD केली आहे. जिल्ह्याचे लोकनेते सदाशिवराव मंडलिक आणि शिवराज विद्यालयाच्या पहिल्या शिक्षिका विजयमाला मंडलिक यांच्या पोटी 13 एप्रिल 1964 रोजी कोल्हापुरात sanjay mandalik यांचा जन्म झाला. कार्यकर्त्यांच्या गराड्यात सर्वस्व हरवलेले साहेब आणि त्या कार्यकर्त्यांची मायेने विचारपूस करणाऱ्या विजयमाला मंडलिक यांचे कुटुंब तसे सर्वसामान्यांसारखेच. sanjay mandalik यांचे बालपण तसे कष्टात गेले. शिवाजी पेठेतील सवंगड्यात ते अनेक वर्ष रमले. sanjay mandalik यांच्या वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी त्यांची पाखर माया संपली. मातृत्वाच्या मायेची सावली दादांसह पाठच्या 3 बहिणींच्या वाट्याला फारशी आली नाही. सदाशिव मंडलिक त्यावेळी 47 वर्षाचे होते. त्यामुळे साहेबांसह त्यांचे जीवाभावाचे कार्यकर्तेच या भावंडांचे आईवडील बनले. आजही तोच जिव्हाळा मंडलिक कुटुंबीय आणि कार्यकर्त्यात कायम आहे. याच सगळ्या आशा निराशेच्या हिंदोळ्यावर दादांचे शिक्षण पार पडले. स्वतः शिक्षक, पत्नी शिक्षिका, मग माझ्या मुलानेही शिक्षक व्हावे ही साहेबांची मनोवृत्ती. त्याच भूमिकेतून sanjay mandalik यांची जडणघडण झाली. वैशाली यांच्याशी sanjay mandalik यांचा विवाह झाला. त्यांच्यापासून त्यांना 3 अपत्य आहेत. वीरेंद्र, यशोवर्धन आणि समरजित अशी त्यांची नावे आहेत. राज्यात राजकीय विद्यापीठ म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील कागलची ओळख आहे. तेथील राजकीय घडामोडी या कायमच थक्क करणाऱ्या असतात. ज्याच्या हातात सहकारी संस्था त्याच्या हातात विधानसभा, लोकसभेच्या चाव्या. त्यासाठी खेळले जाणारे गटातटाचे राजकारण हा तर कोल्हापुरातील संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. यातूनच कोल्हापुरात अनेक मातब्बर राजकीय घराणी निर्माण झाली आहेत. यापैकीच एक घराणे म्हणजे मंडलिक घराणे. सामान्य घरात जन्मलेल्या सदाशिवराव मंडलिक यांचा जीवनप्रवास खडतर होता.
अनेक अडचणींवर मात करत त्यांनी 4 वेळा आमदार, 4 वेळा खासदार व एकदा पाटबंधारे खात्याचे राज्यमंत्रीपद भूषवले होते. कागल पंचायत समितीच्या सभापतीपदाने त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. 1967मध्ये जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती तर 1972मध्ये ते पहिल्यांदा आमदार बनले. 1993मध्ये पाटबंधारे शिक्षण या खात्याच्या राज्यमंत्रीपदाचा कारभार त्यांच्याकडे होता. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर मंडलिक यांनी शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. 1998मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत ते कोल्हापूर मतदारसंघातून विजयी झाले. सलग 3 वेळा ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून संसदेवर निवडून गेले. शरद पवार यांच्यासोबत मतभेद झाल्याने 2009ची निवडणूक मंडलिक यांनी अपक्ष म्हणून लढवली आणि जिंकली. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पुढे 2014मध्ये sanjay mandalik यांनी शिवसेनेत प्रवेश करून निवडणूक लढवली. मात्र त्यावेळी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. जिल्हा परिषद व सहकार क्षेत्रातून sanjay mandalik यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. 1998मध्ये ते जिल्हा परिषदेच्या आरोग्य समितीचे अध्यक्ष तर 2003मध्ये कोल्हापूर जिल्हा सरकारी बोर्डाचे अध्यक्ष झाले. 2012मध्ये sanjay mandalik कोल्हापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. यातूनच त्यांनी दिल्लीचे स्वप्न पाहिले. वडिलांचा वारसा पुढे चालवण्यासाठी 2014च्या लोकसभा निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला. पण 2014मध्ये congress राष्ट्रवादीच्या आघाडीमुळे kolhapur lok sabha मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाट्याला गेला. हा मतदारसंघ काँग्रेसने मागून घ्यावा यासाठी मंडलिक पितापुत्रांनी दिल्लीत तळ ठोकला. मात्र वरिष्ठांनी त्यांची दखल घेतली नाही. अखेर नाराज झालेल्या मंडलिकांनी शिवसेनेत प्रवेश केला. राष्ट्रवादीच्या विरोधात 2014ची निवडणूक लढवली. या लोकसभा निवडणुकीत sanjay mandalik यांना मोदी लाट असूनही राष्ट्रवादीच्या dhananjay mahadik यांच्याकडून 33,259 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी dhananjay mahadik यांचा पराभव केला. कामाशी एकनिष्ठ असणारे खासदार मंडलिक प्रसिद्धीपासून दूरच असतात. त्यामुळे आजपर्यंत त्यांचे वाढदिवसही अत्यंत साधेपणाने साजरे झाले. केंद्रीय स्तरावर त्यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे जिल्ह्यातील अनेक कामे मार्गी लागली आहेत. मुख्यमंत्री uddhav thackery यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना जिल्ह्यावर आलेले भीषण महापुराचे संकट असो की कोरोनाच्या रूपाने आलेली जागतिक महामारी असो, सर्वसामान्यांना मोठा आधार देण्याचे काम खासदार sanjay mandalik यांनी केले. कोरोना महामारीच्या काळात संपूर्ण कुटुंब कोरोनाग्रस्त असतानाही खासदार sanjay mandalik यांनी सर्वसामान्यांच्या हिताचा विचार करून आरोग्य सेवेत मोठे काम केले. खऱ्या अर्थाने ते जिल्ह्याचे आरोग्य दूत ठरले. मित्रांनो, kolhapur lok sabha मतदारसंघातील 2019ची निवडणूक राज्यात चर्चेची विषय ठरली होती. शिवसेनेचे sanjay mandalik आणि राष्ट्रवादीचे dhananjay mahadik यांच्यात निवडणूक झाली होती.
या निवडणुकीत काँग्रेसच्या satej patil यांनी महाडिक गटाशी असलेल्या वैरामुळे आघाडी असूनही स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी congress विरोधात बंड पुकारले होते. त्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा शिवसेनेच्या मंडलिक यांना मिळाला. त्यावेळी satej patil गटाकडून वापरण्यात आलेली आमचं ठरलंय ही टॅगलाईन प्रचंड चर्चेचा विषय ठरली होती. 2019च्या निवडणुकीत sanjay mandalik यांनी dhananjay mahadik यांना 2,70,568 अशा दणदणीत मताधिक्याने मात देत 2014च्या पराभवाचा वचपा काढला होता. तसेच 2019च्या निवडणुकीत मंडलिक यांच्या विजयामागे satej patil गटाची ताकद हे प्रमुख कारण होते. 2014च्या लोकसभा निवडणुकीनंतर dhananjay mahadik यांनी satej patil गटाशी पत्करलेले वैर हे महाडिकांना महागात पडले. satej patil गटाने आघाडीच्या विरोधात प्रचार करून sanjay mandalik यांना साथ दिली. शिवाय राष्ट्रवादीच्या मुश्रीफ यांचाही छुपा पाठिंबा मंडलिक यांच्या मागे राहिला. दिवंगत सदाशिवराव मंडलिक यांच्यापासूनच या घराण्याचा मतदारांपर्यंत संपर्क कमीच आहे. ते sanjay mandalik यांच्या रूपाने देखील प्रकर्षाने जाणवत आहे. जनमानसात कमी मिसळत असल्याने आजही ग्रामीण भागात कोल्हापूरचा खासदार मी आहे अशी ओळख sanjay mandalik यांना सांगावी लागते. मराठा आरक्षणादरम्यान झालेल्या आंदोलनात ग्रामस्थांनी मंडलिक यांची गाडी अडवून केवळ निवडणुकीसाठीच आमच्या दारात येता का असा सवाल उपस्थित केला होता. sanjay mandalik हे सुरुवातीपासूनच प्रसिद्धीपासून अलिप्त आहेत. मात्र 2 वर्षापासून त्यांनी समाज माध्यमांची जोड हाताशी धरली आहे. आपल्या कार्याबाबत त्यांनी समाज माध्यमातून जनसंपर्क ठेवलेला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी भाषणात त्यांचे नाव घेताना मंडलिक अडखळले होते. त्यावरून त्यांच्यावर जिल्ह्यात टीकेचा वर्षाव सुरू होता. शिवाय मित्रांनो, मंडलिक हे शांत, संयमी आणि अभ्यासू नेतृत्व आहे. विरोधकांबाबत त्यांचे विचार पूर्वग्रह दूषित नसतात. मैत्री जपण्याची त्यांची एक विलक्षण हातोटी आहे. मैत्रीला निस्वार्थपणे जगणारा एक उत्तम मित्र अशी त्यांची ओळख आहे. खासदार मंडलिक हे थेट जनतेच्या संपर्कात कमीच असतात. प्रतिस्पर्धी उमेदवाराकडे दुर्लक्ष करतात. राजकीय डावपेच ओळखण्यात ते कमी पडतात. मतदारसंघाशी त्यांचा संबंध निवडणुकीपुरताच असतो असे आरोप त्यांच्यावर होत असतात. dhananjay mahadik यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील विविध कामांसाठी निधी मंजूर करवून घेतला, कामे केली. मंडलिक मात्र केंद्रीय स्तरातून प्रकल्प आणण्यास कमी पडले. तर मित्रांनो, विद्यमान खासदार sanjay mandalik यांना उमेदवारी न मिळाल्यास काय होऊ शकते?
तर मित्रांनो, सध्याच्या घडीला महायुतीकडे sanjay mandalik यांच्याशिवाय पर्याय नाही. dhananjay mahadik यांना उमेदवारी द्यायची झाल्यास निवडून आल्यानंतर त्यांना राज्यसभेचा राजीनामा द्यावा लागेल. sanjay mandalik यांना उमेदवारी न मिळाल्यास त्याचा फारसा परिणाम महायुतीवर होणार नाही. शिवसेनेतून त्यांनी शिंदे गटात गेल्यानंतर मतदारसंघात त्यांच्याबद्दल नाराजी आहे. ही नाराजी येत्या लोकसभा निवडणुकीत उमटण्याची शक्यता आहे. त्यांना उमेदवारी नाकारल्यास केवळ मंडलिक गट छुप्या पद्धतीने युतीच्या विरोधात राहू शकतो अशी शक्यता आहे आणि त्यामुळेच महायुतीने नव्या उमेदवाराचा शोध सुरू केला आहे. महायुतीकडून कोल्हापूर लोकसभेसाठी कागलचे samarjit ghatage यांचे नाव चर्चेत असल्याचे समोर येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? खासदार मंडलिक यांना सतेज पाटलांशी घेतलेला काडीमोड झेपणार का? आपले मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.